नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. मी आता बेल्हेश्वर हायस्कूलमध्ये आहे. या ठिकाणी चार बूथ आहेत. अ, सकाळपासून जर पाहिलं आपण तर अतिशय अल्प प्रतिसाद या ठिकाणी मतदारांचा दिसतोय. खूप कमी प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे. काही बूथवरती जर आपण आकडेवारी जर पाहिली तर सकाळी दोन तासाची आकडेवारी तीन ते चार टक्के एवढं मतदान झालेलं आहे. सकाळपासून अतिशय अल्प प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मतदारांचा दिसतो. कमी टक्केवारी या मतदानाची होईल असा अंदाज आहे. आपण जर चार बूथची आकडेवारी पाहिली तर अ, चार पस्तीस क्रमांकाचा जो बूथ आहे त्यात एकूण सातशे एकोणपन्नास मतदार आहेत आणि त्यापैकी एकशे एक जणांनी आतापर्यंत अ- अकरा वाजेपर्यंतची आकडेवारी आहे, एकशे एक जणांनी अ, एक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. अ, बूथ दुसरा आहे चार चारशे चौतीस नंबर क्रमांकाचा, त्यामध्ये एक सहाशे एकोणपन्नास मतदार आहेत आणि त्यापैकी एकशे अकरा जणांनी मतदान केलं आहे. चार बत्तीस क्रमांकाचा जो बूथ आहे तिथं सातशे बावीस मतदार आहेत, तर त्यापैकी एकशे एकाहत्तर जणांनी मतदान केले. आणि जो शेवटचा अ, चार एकतीस क्रमांकाचा जो अ, अ, बूथ आहे त्यामध्ये अ, सहाशे एकोणपन्नास मतदार आहेत. तर सहा सांगायचं म्हणजे की थोडक्यात अतिशय अल्प प्रतिसाद सकाळपासून मतदारांचा आपल्याला दिसून येतोय. रामदास सांगळे, Shivneri Express, बेल्हे.
परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, तर सर्व मतदारांना या ठिकाणी मी आवाहन करतो का प्रत्येकाने या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावा. सकाळी साडेसात ते अ, संध्याकाळी साडेपाचपर्यंत मतदानाची वेळ आहे. मतदान करणं हा आपला हक्क आहे, त्यामुळं प्रत्येकाने आपला मतदानाचा या ठिकाणी हक्क बजवावा अशी मी सर्व तमाम जनतेला जिल्हा परिषद पंचायत समिती अ, बेल्हे राजुरी सर्व मतदारांना या ठिकाणी आव्हान करतो आणि प्रत्येकाने आपापला मतदानाचा हक्क बजवावा अशी प्रत्येकाला या ठिकाणी नम्र विनंती करतो.